नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि मला एका वस्तूसाठी बघा किती सगळा पसारा काढावा लागला. मला आज गोधडे धुवायचे होते आणि म्हणूनच हा ट्रे पाहिजे होता. तर बघा, एका ट्रेसाठी इतका सगळा पसारा काढावा लागला मला. असो, ट्रे काढून झाला होता आणि आज बाकीची पण कामं जरा लवकरच आवरली होती. आणि कामं लवकर आवरली की असले काहीतरी सुचतं आम्हाला. आम्ही आज चिप्स वगैरे तळले होते दुपारी. आणि हे कपाट बघा, ह्याचा मिरर तुटला आहे. आणि शंभर सबस्क्रायबर झाल्यावर यांच्याकडून मी प्रॉमिस करून घेतलं की यां ह्या त्याला मिरर बसवून द्या म्हणून. तर त्यांचा खिसा रिकामा करण्यासाठी मला प्लीज सबस्क्राईब करा. आणि इथे बघा, माझा स्वयंपाक चालू आहे आणि पिलू कसं मध्ये लु मध्ये मध्ये लुडबुड करते. तुमचं पण बाळ असं स्वयंपाक करताना किंवा कुठलं काम करताना मध्ये मध्ये करतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. भाकरी होतच होत्या तोपर्यंत भाजी पण तयार झाली होती. आणि पिलूच्या पप्पाला यायला तया टाईम होता म्हणून पिलूने अगोदर जेवण करून घेतलं. आणि त्याला ना अशी चारायची वगैरे गरज जास्त गरज नाही पडत, तो त्याच्या त्याच्या हाताने जेवण घेतो. आणि मी ब्लॉग शूटिंगसाठी घेतलेल्या ह्या ह्या स्टँडचा पुरेपूर वापर हे दोघं बापलेकं करत होते. असो, तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटू.